नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardening मध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या गुलाबाला फुले येत नसतील, आपल्या गुलाबाची वाढ होत नसेल तर त्याला काही न्यूट्रिशन देणे गरजेचे असते किंवा त्याची माती चांगली नाही किंवा त्याला फॉस्फरस, पोटॅशियम याची कमतरता आहे. असे असल्यास आपल्या गुलाबाची चांगली वाढ होत नाही, चांगली जास्त फुले येत नाहीत, चांगली फुले येत नाहीत, मोठी मोठी फुले येत नाहीत. आणि चांगली वाढ होण्यासाठी, चांगले भरपूर मोठे फुले येण्यासाठी आपल्याला काही टिप्स वापरायच्या आहेत, त्या मी पुढे सांगणार आहे. नंबर 1, आपल्या गुलाबाची माती. माती ही वेलड्रेन असली पाहिजे. वेलड्रेन माती म्हणजे कुंडीत पाणी टाकल्या टाकल्या गळून गेले पाहिजे, कुंडीत पाणी साठले नाही पाहिजे. यासाठी आपण जी माती तयार करतो ती अशी करा. एक हिस्सा वाळू, ही वाळू बारीक रिव्हर सँड असली पाहिजे, आपण जी प्लॅस्टरला वापरतो ती. एक हिस्सा कंपोस्ट, कोणतेही कंपोस्ट घ्या, शेणखत घ्या किंवा वर्मी कंपोस्ट घ्या, किचन वेस्ट कंपोस्ट घ्या किंवा लीफ कंपोस्ट घ्या. आणि एक हिस्सा गार्डन सॉईल किंवा साधी माती. असे हे मिश्रण केले तर माती चिपचिपी होणार नाही आणि ती वेलड्रेन होईल. नंबर 2, ड्रेनेज. ड्रेनेज म्हणजे कुंडीचे ड्रेनेज होल. कुंडीच्या खालच्या बाजूस छेद करणे गरजेचे असते, जेणेकरून आपल्या कुंडीत पाणी साठणार नाही आणि ते गळून जाईल आणि आपल्या गुलाबाची मुळे खराब होणार नाहीत. तुमची जर कुंडी जुनी असेल आणि त्यात जर पाणी साठत असेल तर त्याचे ड्रेनेज होल मोकळे करा, म्हणजे त्याचे ड्रेनेज चांगले राहील आणि गुलाबाची वाढ चांगली होण्यास मदत होईल. नंबर 3, ऊन. ऊन हे आपल्या गुलाबाला कमीत कमी 5 ते 6 तास लागले पाहिजे. जेवढे आपल्या गुलाबाला जास्त ऊन लागेल तेवढे फुले जास्त येतात. मात्र आपल्या गुलाबाला ऋतूच्या हिशोबाने ऊन देणे गरजेचे असते. हिवाळ्यात पूर्ण दिवसाचे ऊन द्या आणि उन्हाळ्यात सकाळचे 6 ते 7 तास किंवा संध्याकाळचे 6 ते 7 तास असे ऊन आपण आपल्या गुलाबाला देऊ शकतो. नाहीतर आपण आपले गुलाब ग्रीन नेटच्या खाली ठेवू शकतो.
कारण उन्हाळ्यात जर जास्त ऊन आपल्या गुलाबाला लागले तर गुलाबाचे फुले करपून जातात, पाने करपून जातात. आणि पावसाळ्यात दिवसभराचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. आणि नंबर 4, डेड हेडिंग. ही डेड हेडिंग म्हणजे गुलाबाचे फुले आलेला भाग कट करणे, म्हणजेच फुले तोडताना 3 पाने सोडून फुले तोडणे, तर त्या ठिकाणाहून 2-3 फुटवे येतील आणि आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल. नंबर 5, हार्ड प्रोनिंग आणि सॉफ्ट प्रोनिंग ही वर्षातून 2 वेळेस करावी लागते. एक तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर किंवा मार्च आणि एप्रिल या महिन्यात हार्ड प्रोनिंग करा. नंबर 6, खुरपणी. गुलाबाची खुरपणी आपण दर 15 दिवसाला किंवा 3 आठवड्याला करू शकतो. काही गवत आले असेल तर ते काढावे किंवा पालापाचोळा पडला असेल तर तो पण काढावा, म्हणजे गुलाबाला फंगसचा अटॅक होणार नाही. नंबर 7, कंपोस्ट. गुलाबाला कंपोस्ट हे 15 ते 3 आठवड्याला द्यावे, पण प्रत्येक वेळेस वेगवेगळे कंपोस्ट द्यावे, कारण गुलाब हा फुलांचा राजा आहे आणि राजाला राजासारखेच ठेवले पाहिजे. आणि गुलाबाला प्रत्येक वेळेस वेगवेगळा खाऊ आवडतो आणि वेगवेगळे कंपोस्ट दिले तर गुलाबाची वाढ चांगली होते. यासाठी मी यावेळेस वेगळेच कंपोस्ट देणार आहे, ते पुढे मी दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे कंपोस्ट गुलाबाची प्रोनिंग केल्यानंतर 1 महिन्याने किंवा 3 आठवड्याने द्यावे. हे पहा, हे आहेत शेंगदाणे. आपल्या प्रत्येकाच्या घरात हे अवेलेबल असतात. हे बारीक करून घेऊन हे असे चांगले बारीक करून घ्या आणि एका बंद झाकणाच्या बाटलीत किंवा भरणीत टाका आणि नंतर त्यात पाणी टाका. हे पाणी भरणीत किंवा बॉटलमध्ये अर्धे येईल एवढे टाका, म्हणजे त्याच्यात गॅस जरी तयार झाला तरी तो साठू शकेल असे पाणी आपल्याला अर्धी बॉटल येईल एवढे टाकायचे आहे आणि त्याला पॅक झाकण लावून ठेवायचे आहे. आणि नंतर हे प्रत्येक 2-3 दिवसाला झाकण थोडे ढिले करून भरणी उघडून असे हलवून नंतर लावून ठेवायचे आहे. असे आपल्याला 4 ते 5 दिवस करायचे आहे आणि हे मिश्रण आपल्याला एक 10-12 दिवस ठेवायचे आहे. असे झाकणाची उघडझाप करायची आहे आणि हलवून हे मिश्रण ठेवायचे आहे.
हे पहा, हे 10 दिवसानंतर तयार झालेले मिश्रण आहे. हे पहा, असे तयार होते आणि हे खूप स्ट्रॉंग असे फर्टिलायझर तयार झालेले आहे. याच्यात कॅल्शियम, पोटॅशियम, फॉस्फरस असे बरेच काही घटक आहेत, न्यूट्रिशन आहेत. आणि हे न्यूट्रिशन जर आपल्या गुलाबाला दिले तर खूप असा फायदा होतो. पण हे 3 लिटरमध्ये फक्त एक झाकण एवढे असे टाकायचे आहे आणि मग नंतर आपल्या नवीन फूट आलेल्या गुलाबाला हे पाणी खुरपणी करून द्यायचे आहे. आणि खुरपणी करून हे याची माती पूर्ण कोरडी झालेली असली पाहिजे. हे पहा, अशी एवढी माती कोरडी झाली तर मग आपण आपल्या गुलाबाला हे कंपोस्ट देऊ शकतो. आणि आपण हे कंपोस्ट आपल्या कुंडीच्या हिशोबाने देऊ शकतो. जर मोठी कुंडी असेल तर 1, 2, 3 मग द्या किंवा आणि छोटी असेल तर 1 मग द्या. कुंडीत जेवढे पाणी बसेल तेवढेच आपण ह्याला पाणी देऊ शकतो, कारण तयार केलेले हे लिक्विड जास्त वायाला जाऊ नये याच हिशोबाने आपण हे प्रत्येक कुंडीत द्या. आणि आपण हे फुलांच्या फळांच्या झाडांना, कोणत्याही झाडांना हे लिक्विड फर्टिलायझर देऊ शकतो. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.